आज बनवते सोयाबीनची भाजी. सोयाबीन मी आता फ्राय करून घेते बघा. ब्राऊन होईपर्यंत त्यांना फ्राय करायचे. मिठू लाल झालेत आता बघा, लाल व्हायला आलेत. जास्त तेल नाही टाकलंय, थोडंसंच तेल टाकलंय नॉर्मली. आता सोयाबीन काढून घेते मी ताटलीमध्ये. बापरे बाबा, तेल टाकलंय त्याच्यात. मिठू कढीपत्ता टाकते आता. आलं लसूणची आलं आणि लसूणची पेस्ट आहे. काय रे, आता कांदा टाकायचा आहे. कांदा सुद्धा लाल लाल भाजून घ्यायचा आहे. मिठू ओरडू नकोस रे, विनाकारण ओरडतोस. तर आपण हळद टाकायची आहे, लाल मसाला टाकायचा आहे. जास्त टाकते, थोडंसं तिखट व्हायला पाहिजे म्हणून. काय चाललंय रे मिठू? ए ए करतोय बघा मिठू माझा, ओरडतोय मला. आता मी टॅमॅटोची पेस्ट टाकणार आहे आतमध्ये. पेस्ट अलग अलग होत नाही तोपर्यंत, तेल सुटत नाही तोपर्यंत त्याला शिजून द्यायचं आहे. कच्चा टॅमॅटो ठेवायचा नाही. ह्याच्यातच मीठ टाकून घेते आता मी बघा. हा रे बाबा मिठू, बडबड नको करू तू, समजलं समजलं? आता बघा थोडंसं तेल साईडला व्हायला लागलंय. ही घरी बनवलेली मसाल्याची पावडर आहे, गरम मसाल्याची पावडर आहे, सर्व मिक्स आहे त्याच्यामध्ये, धने बडीशेप सर्व. ए ए करू नको, मिठूची बडबड चालू असते. काय चाललंय तुझं? आता मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये दही. दही टाकला, मस्त ढवळून घ्या बघा. दही टाकून मीठ टाकून. अरे काय चाललंय तुझं?
माझ्याकडे पनीर मसाला आहे, मी आता थोडासा पनीर मसाला पण टाकणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा. मिठू, स्वीटी, ये मम्म खायला. आता बघा, एक वाटी पाणी आहे. एकदा नक्की करून बघा. मिठू, जरा शांत बसशील काय रे? हा, ह्याची बडबड चालू असते, या मिठूची बडबड चालू असते. स्वीटी, आता आपण सोयाबीन टाकायचे. बघा, गोल्डन झालेत माझे सोयाबीन आणि शिजलेत पण चांगले फ्रायवरती. तू ए ए करू नकोस, तुला पाहिजे काय? थांब, मी तुला देते एक आता. स्वीटी, का- आता पडली असती मम्मा. स्वीटी, घे घे ना, पाहिजे तर. नाटकी नको करूस, पकड. नको आहे मिठू, घे जा मग, राहू दे, नको खाऊस, जा. माझी झाली सोयाबीनची भाजी तयार. सोना, सोयाबीनची भाजी बघ कशी झाली. एक बार खाएगा वापस नहीं मांगेगा. सोना, तू भाजी पाहिजे? खाऊन तर बघ. बघा, मस्त अशी भाजी झाली सोयाबीनची. आता आपण टाकूया कोथिंबीर, हिरवी हिरवीगार कोथिंबीर. मिठू, तर मम्माने कोथिंबीर टाकली आहे.